हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त आहात ना? बसच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघताय, त्या दिवशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं किती मस्त सगळं घर केलं होतं, तरी अजून तुम्ही घाण बघू शकता. आणि पण त्या दिवशी फॅन साफ करायचा राहिला होता, सो आज साफ करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता मीच साफ करणार आहे, कारण वर तर कोणाला चढता येणार नाही, भैया गेला आहे बाहेर, सो मला चढावं लागणार आहे. सो मी आत्ता वर चढून मस्त करते फॅन साफ. आणि बघा आता मस्त ठेवलेलं आहे. ॲक्च्युली आज कोणतरी स्पेशल मेहमान येणार आहेत, तुम्ही बघणारच आहात वाट, आणि माझ्या आवडतीचे आहेत, सो मी तर करणारच काम. तर बघा आत्ता मी घेतलेला आहे पुसायला पंखा. डोक्यावरती काहीतरी कापड वगैरे टाकलं, कारण त्याची धूळ सगळी डोक्यात पडेल त्यामुळे. आणि त्या दिवशी ना राहिलं होतं, आम्ही पंखा पुसलाच नव्हता, तसंच राहू दिलं होतं, पण आज पुसायचं आहे. आणि आपल्या इंडियन्सचं कसं आहे की पंखा पुसल्यावर फास्ट चालतो असं सगळ्यांना वाटतं. आणि खरंच आमचं जे मधली रूम आहे त्यात पंखा होता, आता नाही आहे पण होता. सो तो खूप दिवस झालं बंद होता, पण बंद होता त्यामुळे दुसऱ्यात एकदा पुसायला घेतला होता. पुसल्यावर तो अचानक चालू झाला खरंच, आणि इतका फास्ट चालत होता काय सांगू. खरंच म्हणजे असं सगळ्यांनाच वाटतं की साफ केल्यावर पंखा फास्ट चालतो, आणि कदाचित असेलही तसे, कारण चालतोच. बघितलं मी आजसुद्धा मी तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओत दाखवलेलं आहे की पंखा आधी मी चालू करून दाखवलेला आहे आणि स्पीडसुद्धा तुम्ही पाहिलेलीच आहे. सो मग आत्तासुद्धा तुम्ही बघायलाच हवं की म्हणजे पुसल्यानंतरही दाखवणारच आहे पंखा कसा चालतो, फास्ट चालतो का नाही हे मी दाखवणारच आहे तुम्हाला. बट ना आज सकाळपासून लातूरमध्ये, सकाळपासून नाही दोन दिवस झाला आज लातूरमध्ये खूप धीम लाईट आहे आणि सारखं येत जाते, त्यामुळे फॅन फास्ट चालेल की नाही माहीत नाही, पण चालणार एवढं नक्की आहे. तर दाखवणारच आहे मी तुम्हाला. सो तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, जर चालत नसेल तर एकदा पंखा साफ करून घ्या, मस्त फास्ट चालायला लागेल. आणि मला एक कमेंट आली होती, मी थोडंसं कमेंटबद्दल बोलते की ट्वेल्थला किती मार्क पडले आणि पुढे काय करणार आहेस, अभ्यास केला होता की नव्हता, असे भरपूर जणांचे प्रश्न आहेत. सो पहिलं तर अभ्यास केला का नव्हता ते सांगते. आता अभ्यास तर मी केला होता, पण तेवढे मार्क कमी. तसं तर अभ्यास मी केला होता, पण मी पहिल्यापासून म्हणत होते की मी जास्तीत जास्त साठच्या पुढं मार्क पाडेल आणि तेच मी केलेलं आहे. कारण यावेळेस बारावीला माझं अजिबात लक्ष नव्हतं, सगळं लक्ष मी व्हिडिओमध्ये घातलं होतं.
सो मी अभ्यासाकडे जास्त लक्ष केलं नव्हतं, कारण ज्याच्या म्हणजे ज्यामध्ये माझं करिअर आहे असं मला वाटतं त्यामध्ये मी जास्त लक्ष दिलेलं आहे. आणि खरंच ज्यात आपली जास्त म्हणजे आपल्याला ज्याची जास्त आवड आहे तेच आपण करत असतो. सो मी सुद्धा तेच केलेलं आहे. मला अभ्यासाची जास्त आवड नाही आहे. ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं बास, बाकी मला अभ्यासाची जास्त आवड नाही आहे, मी तुम्हाला सगळ्यांना सांगते आहे. बाकी ज्याच्यात मला आवड आहे तेच मी करते, ते म्हणजे व्हिडिओज. व्हिडिओज करायला मला आवडतं, एडिटिंग वगैरे आवडते. सो मी त्यात जास्त लक्ष घालते, त्यामुळे मी अभ्यासाकडे फारसं लक्ष केलं नाही, त्यामुळे मला कमी मार्क पडलेले आहेत. आणि मार्क किती पडले तर मला त्रेसष्ट पॉईंट पंच्याऐंशी टक्के मार्क पडलेले आहेत. तर असो एवढेच मार्क पडलेले आहेत. आणि पुढे काय करणार आहे तर ते काही मी अजून ठरवलं नाही आहे, पण लॉचं नाहीतर बी ए नाहीतर फॅशन डिझाईन असे तीन ऑप्शन माझ्या पुढे आत्ता सध्या आहेत. सो मी जरी काही केलं पुढे ते का म्हणजे पुढे काय करणार आहे हे मी नक्कीच तुमच्यासोबत सोबत शेअर करणारच आहे. सो प्लीज त्यासाठी नक्कीच वेट करा आणि असंच नक्की तुम्ही काहीही प्रश्न विचारू शकता आणि मी त्याचं सगळ्यांची उत्तरं देईलच. सो खरंच thank you तुम्ही हे सगळं मस्त विचारल्याबद्दल. आणि आता ज्या ताईंनी मला विचारलं होता हा प्रश्न, सो त्यांच्यासाठी माझं हे उत्तर आहे. सो असो आता झालं ते झालं, माझा रिझल्टही आलेला आहे. अभ्यासही मी केला नव्हता फारसा, पण पडलेले आहेत कसेबसे. आणि तसंही आता मला कमी मार्क पडलेत म्हणून मी म्हणत नाही आहे, पण यावेळेस बारावीचा रिझल्ट खूप कमी आलेला आहे. टेन्थला मला चौऱ्याऐंशी टक्के होते. चौऱ्याऐंशी टक्के असूनही माझा एकही नंबर आला नव्हता, म्हणजे फर्स्ट नाही, सेकंड नाही, थर्डसुद्धा नंबर आला नाही, अगर फोर्थ पण आला नव्हता. पण यावेळेस सहासष्टवाला आमच्यात टॉपर आलेला आहे. सो खरंच खूप कमी मार्क आहेत ह्यावेळेस सगळ्यांनाच. आणि मला कमी पडलेत म्हणून मी सांगत नाही आहे, पण खरंच आलेलं म्हणजे खूप कमी मार्क पडलेले आहेत यावेळेस. तर असो तुम्ही फॅनची स्पीड बघा आता, तो अभ्यासाचा विषय जाऊ देत, पण ही फॅनची स्पीड तुम्ही बघू शकता. आत्ता मी पुसलेला आहे तर किती फास्ट चालतो आहे, आणि तुम्हाला पुसायच्या आधीही मी दाखवला होता तेव्हा कसा चालत होता तुम्ही स्वतः बघू शकता. फायनली आता फॅन वगैरे साफ करून झाला आहे आणि आत्ता मस्त करायचा आहे पलंग वगैरे साफ. कितीही आपण करा, कितीही म्हणजे कितीही पसारा काढा तो होतोच. आणि आत्तासुद्धा तेच झालेलं आहे, आताही तेच झालेलं आहे. पाहुणे येणार म्हणलं की थोडी कितीही घर स्वच्छ असेल तरी साफसफाई करावी लागतेच. ते टी व्हीतल्यांची गोष्ट वेगळी आहे, ते कुणीही आलं तरी जास्त काही करत नाहीत, कारण त्यांचं रोजच साफ असतं, हाताखाली मेड असतात त्यांच्या. आपल्यात तसं काही नाही, एकतर रोजचं काम आपल्याला होत नाही लवकर, वरून अजून पाहुणे आले की सगळं एकदम काढायचं असं आहे आपलं. सो मग पाहुणे आल्यावरच जास्त पसारा होतो. तर बघा आता मस्त झालेला आहे सगळा पसारा वगैरे काढला, पुसून वगैरे घेतलं आणि आता झाडून वगैरे एकदा घ्यायचं आहे. पुसून घेतल्यानंतर झाडून घ्यायचं, कारण पुसल्यावर पण कचरा भरपूर निघतो त्यासाठी.
तर मस्त झाडून वगैरे घेत आहेत आता मामी. सगळं काम झालेलं आहे आता छान. आता पाहुणे यायची वाट बघायची आहे आणि आईचं चालू आहे इथं वाती करायला. तर बघा आई इथं बसली आहे वाती करत मस्त आणि मामीचं इथं चालू आहे मस्त झाडून काढायला. तर आत्ता तुम्ही फायनली बघू शकता कोण आलेलं आहे घरी. तर आमची कराडची माऊ आलेली आहे आणि तिची मुलगी पिहू आणि परी अशा दोघीजणी आलेल्या आहेत. हे तिघं आलेले आहेत आज. बाबा आणायला गेले होते त्यांना. तर बघा किती क्यूट दिसते पिहू. तर तिची नजर फक्त माझ्या कॅमेऱ्याकडे असते बास. तिला कॅमेरासमोर दिसला की झालं, मस्त तिची नजर असते कॅमेऱ्याकडे, बघत असते मस्त कॅमेऱ्याकडं. तिला खूप भारी वाटतं. आणि बघा इतका प्रवास करून आली आहे तरी किती क्यूट आणि छान दिसते. सो थोडा वेळ बाहेरच थांबवलं होतं कारण आईला तुकडा उतरून टाकायचा होता त्यामुळे. तर बघा आईने आधी मस्त तुकडा वगैरे उतरून टाकलेला आहे, नजर वगैरे लागू नये असं काही असतं त्यासाठी. मस्त बघा किती छान आणि किती क्यूट. तर बघा किती क्यूट दिसते पिऊ. पण फक्त येत नव्हती ती कोणाकडे because ती कोणाला ओळखत नाही जास्त, त्यामुळे.
दादा
पिऊ हाय करा.
ए दादा दादा बोलू दादा बोलू दादा
आईस्क्रीम पातळ झाले.
कुठे घेतलंय ग?
काय झालं?
आईस्क्रीम वाचत घेऊन खावा सगळेजण.
अगं आता तर घेतलंय.
आ आ
बोलायचं मी चार वाजता खात.
होय. अगं बाई गं.
कुठलं रड लागले तिनं?
कोण नवीन माणसं दिसायली म्हणून रडू.
तिथं बी गेलं का मी ह्याच्या तोंडाला असं होतं मरण होतं मोठ्या तोंडाला रड लागलं.
त्यानंतर आता ते बघू शकता मस्त माऊन येताना आणले होते कोण, कारण आता एकतर उन्हाळा चालू आहे सो खूप गरम पण होतं आहे. तर मस्त कोण आणले होते, छान थंड थंड कोण वगैरे खाल्ले. बघा मस्त वाटत होतं कारण पिऊ वगैरे आलं होतं, मस्त घर सगळं भरलेले दिसत होतं, त्यामुळे खूप छान वाटत होतं. तर बघा मस्त पिऊ ॲक्च्युली आईला आणि मला थोडं थोडं ती ओळखत होती कारण आमचं जास्त म्हणजे आमच्या पण घरी ती दोन तीन वेळेस येऊन गेली. मी आत्ता गेले होते लातूरला आल्यावर एकदा, त्यामुळे थोडीशी ओळखत होती पण येत नव्हती काही जवळ, फक्त बघत होती. आणि आईकडं पण गेली होती थोडा वेळ कारण आई आत्ताच आलेली आहे तिकडून, त्यामुळे बाकी कोणालाही ओळखत नव्हती कारण सगळे नवीन दिसत होते तिला त्यामुळे. तर बघा मस्त आता कोण वगैरे खायला सुरू आहे.
किती घ्यायला?
ए मुंबड्या मुंबड्या मुंबड्या.
अय शिमने.
काय की पिऊ बघते सगळ्यांकडे कोण पोरं दिसते काय. हो, सगळ्यांकडे बघते. हो.
नाही परत दमवलं.
कूलर कूलर आहे बाई.
परत झोपली वाईस थोड्या वेळ आणि खिडकीतनं बघत होती चांगलं बाहेर.
ही
तेच की.
हा.
पाणी इथून कोपऱ्यातून मला पडतो.
हो हो. हम्म.
ए खायली.
हॅलो. आत्ताच आले, येऊन काय थांबली
मम्मी बारकीला दाखव.
हो, आत्ताच आले. तिथं जेवायला गाडी थांबलेली ना.
पिऊ पिऊ.
नाही, उजनी पुढं आल्यावर.
आता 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 आता
हो, मग अर्धा तास तिथंच गेला.
पिऊ कसलं झाले.
हा, मग हो, सोलापूरला लातूरमध्ये डायरेक्ट तुळजापूरमध्ये थांबली ती, डायरेक्ट लातूरला थांबली.
चला आता
की बघते त्यांच्या तोंडाकडे, पोरं कोण आहे ती म्हणून तर
हा.
पिऊ इकडे बघ.
ते आलेल्या पिऊ पिऊ करते ती का नाही.
अगं माझं
हम्म. आईस्क्रीम घेऊन आले तर बसली
माझ्या पिऊला किती याद आलती, माझ्या कुरूला किती आठवणी आलती.
हा.
माझी पिऊ ना, माझी पिऊ ना, माझी पिऊ ना.
हो, नाही आले आत्ताच.
बघा मस्त सगळे आईस्क्रीम खात होतो सगळे एकसोबत. पिहूही खात होती मस्त, तिला तर खूप आवडतं. बघा किती मस्त खाते ती. तर परीसुद्धा खात होती छान. तर तुम्हाला कशी किती क्यूट दिसते बघू शकता. तुम्हीसुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर त्यानंतर माझा बारावीचा रिझल्ट लागलेला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. सो माऊने येताना पेढे वगैरे आणले होते. सो माऊने मला पेढा वगैरे आहे. कमी असो अगर जास्त मार्क तर पडलेले आहेत आणि कमी मार्क घेतले असले तरी त्याला अभ्यास करावाच लागलेला आहे थोडाफार तरी, आणि जास्ती घेतले तरी त्याला अभ्यास करावाच लागलेला आहे असं माऊ म्हणली. सो कमी जरी पडले तरी काही नाही, कारण मी सुद्धा खूप रडलेली आहे मार्क कमी पडले त्यामुळे. पण आता रडून करून मार्क तर परत येणार नाहीत. सो मग असं माऊनं समजून वगैरे सांगितलं थोडंफार. सो मस्त पेढा वगैरे चालला चारलेला आहे मला. सो मला भारी वाटलं, कारण इतकं कमी मार्क पडूनही सगळ्यांनी मस्त सपोर्ट केलेला आहे मला, त्यामुळे खरंच thank you सगळ्यांनाच. तर आता माऊ आल्यानंतर पहिल्यांदा तर आईस्क्रीम खाल्लं, कारण दुपार चालली होती तीन वाजता. सो एवढ्या दुपारचं चहा पण नसता पिला, आधीच इतकं गरम होतं आहे. सो चार पाच वाजल्यानंतर इथे आता चहा केला होता सगळ्यांनाच मस्त. सगळ्यांचं चहा बिस्किट खायला सुरू होतं. आणि इथे परूचं पण सॉरी पिहूचं पण मस्त चहा बिस्किट बघा. ती तर आल्यापासून फक्त धिंगाणा करते आणि माऊला तर काय ती सोडत नाही, कारण ती कोणाला दुसऱ्यांना ओळखतच नाही, त्यामुळे तर मस्त तिचा धिंगाणा चालू होता बघा.
विठ्ठल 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 करा, विठ्ठल विठ्ठल करा.
ती वरी भांडणं करून दिसते ती. एखादं खाली आणावं लागल.
हा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तू कर कर, नको दीदीकडे बघूस. दीदी तीच आहे. हा, काय बघते दीदी?
इथे
दीदी व्हिडिओ करते ना.
गाडी गाडी ती ती पोरगी तिथे कवा कवाच्यान बघायला.
हो, तिच्याकडे बघून हसते. विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल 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 करा. चला, हा, विठ्ठल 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 विठ्ठल. देव बाप्पा, देव बाप्पा कसं करायचं? देव बाप्पा. डोक्यापर्यंत हात नेते, जोडून खाली आणते.
ओय.
आयुष्या पडलं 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 पडलं.
चला बाय बाय.
गॅसला किरडायला तुला. धर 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 धर.
तर लावलाय मम्मी ना.
लाव तिच्या.
ए गंध लय भारी लावलाय.
बघू इकडं बघा. ए पिऊ
शिकिली तुझ्या पिऊ ना.
माय इकडं बघ. ए पिऊ
हा, स- पाचला सव्वा पाचला निघाल तर साडेपाचला तर स्टँडवर होतं. मग ती सहाच्या गाडीला, सहाची गाडी हाय काय म्हणून डायरेक्ट काय कराड कराडला तर पहिले होती की ती त्या गाडीला आलता हो.
पावडर पुसकी अगं.
बघ इकडे बाय.
मग आले आले हा.
हम्म, चला.
पिऊ
पुण्याच्या गाड्या मग होत्या की. हा.
बघा तिचा मेकअप वगैरे केला आणि मस्त आता संध्याकाळी जेवायला वगैरे केलं. आज चिकन केलं होतं मस्तपैकी. माऊ आली त्यामुळे, कारण त्यांच्याकडे चिकनच जास्त खातात. सो मी काय मस्त भात खात होती, कारण मी चिकन वगैरे खात नाही, गुरुवार चालू आहेत त्यामुळे. नाहीतर मीही खाते, पण गुरुवार चालू आहेत त्यामुळे बंद केलेलं आहे. सो आत्ता छान जेवणं चालू होती आणि जेवतानासुद्धा तिचं लक्ष सगळ्यांकडे होते, सगळ्यांकडेच होतं, कारण मामाला तिने आत्ता पाहिलं होतं. हिनं दोन महिन्याची असताना मामाने तिला पाहिलं होतं. सो मामा पण तिला आत्ताच पाहतोय, आत्ता ती आठ महिन्याची आहे. सो मस्त बघा सगळ्यांकडे बघते, कारण सगळ्यांचे चेहरे नवीन वाटत आहेत तिला, सगळे अनोळखीच वाटत आहेत. सो सगळ्यांकडे बघत होती उगं वेड्यासारखं, कारण तिला ओळखू येत नव्हतं कोण कोण आहे, कारण तिकडली माणसांचा रोज चेहरा बघत होती ती. आणि आता इथे आल्यावर हे कोण आहेत नवीन असा विचार करत असेल तीसुद्धा. तर मस्त जेवण चालू होतं आमचं. तर बघा फायनली आता जेवण वगैरे झाल्यानंतर आत्ता इथे आमचा धिंगाणा चालू होता. मस्त पिऊसोबत मामा खेळत होता, छान असं पिऊसुद्धा खेळत होती. आता थोडं थोडं ओळखायला लागत होती, पण तरीही माऊला सोडून येत नव्हती ती कोणाकडंच, कारण खूप अटॅच आहे माऊला ती. सो बघा किती छान खेळत आहेत सगळे आणि पिहूसुद्धा. तर चला व्हिडिओचा एंड मी आता इथंच करते. बट तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
वड वड वड. दादा मार हो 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 पिऊ हो हो. ऐ.
संध्याकाळी लवकर.
फू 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 फू.
तिला तिकडे चाल जरा.